काल रात्री सुमारे 2 वाजेच्या सुमारास हनुमान नगर, बाबुराव कंपाऊंड, खदान परिसरात बिबट्या भर वस्तीमध्ये शिरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिबट्याने एका कुत्र्यावर झडप घालून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र कुत्र्याने प्रतिकार करून कसाबसा जीव वाचवला आणि तिथून पळ काढला. या घटनेनंतर हनुमान नगर खदान परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी वन विभागाला तातडीने कारवाई करून बिबट्याला पकडून सुरक्षित ठिकाणी हलविण्याची मागणी केली आहे. महत्वाचं म्हणजे हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्या फुटेजमध्ये बिबट्याचा वावर स्पष्ट दिसतोय. या दरम्यान भांडूप वन विभागाने घटनेची दखल घेत तपासणी सुरू केली असून परिसरात पिंजरे लावण्याची तयारी सुरू आहे. भांडूपमधील हनुमान नगर परिसरात बिबट्याच्या या वावरामुळे नागरिक भयभीत झाले असून वन विभागाच्या तात्काळ कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.